शेगाव येथील श्री संत गजानन महाराज संस्थानाकडून पूरग्रस्तांसाठी 1 कोटी 11 लाखाची भरीव मदत. बुलढाणा. यावर्षी महाराष्ट्रात पावसाने अक्षरशः थैमान घालत अनेक जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती निर्माण केली. शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. शासनाने पूरग्रस्तांना मदतीचे आवाहन केले असता शेगावचे आध्यात्मिक व सामाजिक प्रेरणास्थान असलेल्या श्री संत गजानन महाराज संस्थानाने सामाजिक बांधिलकी जपत मुख्यमंत्री सहाय्यता निधीस तब्बल 1 कोटी 11 लाखाचा धनादेश दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना सुपूर्द केला. श्री संत गजानन महाराज संस्थान हे केवळ धार्मिक कार्यापुरते मर्यादित नसून सेवाभावी व समाजोपयोगी उपक्रमात नेहमीच अग्रेसर राहिले आहे. संस्थानचे अन्नछत्र, शिक्षण क्षेत्रातील योगदान, आरोग्य सेवा, जलपुरवठा योजना आणि आपत्ती व्यवस्थापनातील सहकार्य या कार्याचा देशभरातून गौरव होत आहे. यापूर्वीही दुष्काळ व पूरस्थितीत संस्थानाने शासनाला भरीव मदत दिली होती. विशेष म्हणजे स्वच्छतेच्या बाबतीत श्री संत गजानन महाराज संस्थान देशात नंबर 1 मानले जाते. संस्थान परिसरातील स्वच्छता, सुव्यवस्था आणि हरिताई यांचे अनुकरण देशभरातील विविध संस्था करतात. येथे येणारा भाविक स्वच्छता, शिस्त आणि शांततेचा अनुभव घेतो. त्यामुळे संत नगरी शेगाव ही केवळ आध्यात्मिक नाही तर स्वच्छतेचीही राजधानी मानली जाते. श्री गजानन महाराजाचा संदेश हा भक्ती, सेवा आणि समर्पणाचा आहे. त्याच धर्तीवर संस्थानाने संकटग्रस्तांच्या मदतीला धावून जात सेवा हाच धर्म हा बोध प्रत्यक्ष कृतीत उतरवला आहे. या भरीव योगदानामुळे पूरग्रस्तांना दिलासा मिळणार असून समाजात सेवाभावी व स्वच्छतेच्या कार्यात आघाडी घेणारे संस्थान हे खरेच प्रेरणास्थान ठरले आहे. मनीष तडे, बुलढाणा.